श्री मुक्तादेवी यात्रा उत्साहात संपन्न, गावकरी व भक्तांचा मोठा सहभाग. वाघापूर, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर. श्री मुक्तादेवी यात्रा उत्सवाची सुरुवात वाघापूर येथे सरपंच सौ रंजनाताई महेंद्र बराते यांच्या शुभ हस्ते नारळ वाढवून मंगलमय वातावरणात करण्यात आली. या प्रसंगी यात्रा कमिटीचे अध्यक्ष श्री भाऊसाहेब उमाजी लांडे, उपाध्यक्ष अण्णा पाटील रकटे, उपसरपंच भाऊसाहेब रखमा लांडे, society chairman Avinash Lande, police Patil Balasaheb Rakte, vice chairman Gangaram Lande, director Sanjay Awati, Bhausaheb Barate, Bhausaheb Lande, Bhimraj Rakte Patil, Suresh Gaikwad, Sakharam Lande, Amol Lande, Dnyaneshwar Lande तसेच राजे शिव छत्रपती युवा प्रतिष्ठानचे सर्व कार्यकर्ते आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. सालाबादप्रमाणे यंदाही वाघापूर आणि परिसरातील विविध गावांतून तसेच मुंबई, पुणे यांसारख्या मोठ्या शहरांतून आलेल्या श्री मुक्तादेवीच्या भक्तांनी यात्रेत उत्साहाने सहभाग घेतला. भक्तिभाव, पारंपरिक ढोलताशा, वाद्यवृंद आणि भक्तांची रांगोळी या सगळ्यांनी वातावरण भक्तिमय आणि आनंदमय झाले होते. वाघापूरची ही यात्रा केवळ एक धार्मिक सोहळा नसून गावकऱ्यांना एकत्र आणणारा एक सांस्कृतिक सोहळा बनली आहे. दूर राहणारे गावकरी या दिवशी आपल्या मूळ गावी येऊन यात्रेचा आनंद घेतात. ही परंपरा कायम राखत सर्वांनी उत्सव साजरा केला. Akole nine न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील आरोटे, कोतुळ.